तर मुंबईच्या मात्र महत्त्वाच्या जागा ज्या मुंबईकरांच्या मालकीच्या आहेत, मुंबईकरांच्या तिजोरी आणि मुंबईकरांच्या जीवनावरती अन्याय करण्याचं काम जे आहे ते या राज्य सरकारच्या वतीने सुरू आहे. आणि म्हणून मला सांगायला पाहिजे की आपण बघतो की जीवा भावाला लागणारा मित्र असं आपण म्हणतो की आपलं आयुष्य जे आहे ते मित्राला देणार. आपण आता आपण बघतोय की मुंबईकरांचं आयुष्य, मुंबईकरांची संपत्ती, मुंबईकरांची तिजोरी आणि मुंबईकरांच्या जमीन या मित्राला देण्याचं नवीन षडयंत्र सुरू आहे. मागील काळामध्ये सुद्धा आम्ही आपल्या सगळ्यांसमोर जे आहे ते महायुती मस्त मुंबईकर मात्र त्रस्त या माहिती उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर आलो होतो. आजही या संदर्भामधलं आम्ही एका गोष्टीबाबत 2 महिन्यापूर्वी बोललो होतो, त्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंटेशन आम्ही घेऊन तुमच्या समोर आणले आहेत की एक तुमच्या सगळ्यांसमोर ह्या सगळ्या पुराव्यानिशी आम्हाला हा महाघोटाळा सादर करायचा आहे. आणि मला सांगायचं आहे की या घोटाळ्याची जी आहे ती आम्ही मागे 2 महिन्यापूर्वी वाच्यता केली होती, परंतु आता या संदर्भामध्ये आम्ही पुरावे घेऊन आले. ती जागा अशी आहे की आम्ही जुहू गल्ली येथील 48,404 चौरस फुट आकाराची जी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी यांच्यासाठी असलेली ही वसाहतीची टाउनशिपची आरक्षित अशी जागा आहे, ज्याच्या संदर्भात आम्ही हा महाघोटाळा जो आहे हा उघड करणार आहेत. आणि याच्यामध्ये देवाभाऊचं सरकार, BMC आणि देवाभाऊंचे जवळचे लाडके मित्र यांनी या संदर्भामध्ये कसा खेळ खेळला गेला, ज्याच्यामुळे जे आहे ते आपण बघतोय की मुंबईकरांना जो आहे तो चुना लावण्याचं काम झालं आणि रातोरात एक बिल्डर हा मालामाल करण्याचं काम झालं. आजची पत्रकार परिषद थोडी जास्त वेळ चालेल, कारण आम्ही माहिती घेऊन आलेलो, डॉक्युमेंट घेऊन आले, जे डॉक्युमेंट आम्ही बोलणार आहे तुम्हाला पण दाखवणार आहे, त्यामुळे थोडा वेळ जास्त चालेल. डॉक्युमेंट असल्यामुळे थोडं मी कधी वाचन करून बोलत नाही, पण आज थोडं मला या माध्यमातून थोडं पेपरावर सुद्धा बघावं लागेल आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांची याला मला अनुमती असेल असं मी नम्र आवाहन करते. खरं तर मला माहिती की काही लोकांना पिक्चर खूप आवडतो, ते पिक्चरच्या माध्यमातून बोलतात. तर आज मी सुद्धा त्यांना एका पिक्चरची पहिलं काय म्हणतात सिरीज म्हणा किंवा पिक्चरचा पहिला भाग देते आणि तो भाग आहे कहाणी जुहू लँड स्कीमची, त्याच्यामध्ये स्कॅमची, आणि त्याच्यामध्ये जे आहे त्या लँड स्कॅममध्ये आहे देवा भाऊ सरकारची कमाल दोष झाला मालामाल पार्ट 1. हा पिक्चर आज आम्ही तुमच्या सगळ्यांसमोर सादर करत आहोत. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून रातोरात जॅकपॉट मिळालेला हा बिल्डर कोण आहे हे आपण समजला असेल असं मला खात्री आहे. आणि मला हे सांगायला पाहिजे की हा बिल्डर कोणत्या पक्षाशी निगडीत आहे हेही आपण समजला असाल, तरी सुद्धा आपल्या माहितीसाठी मी माहिती देते. ह्याचं नाव आहे महादेव रियालिटी जुही प्रायव्हेट लिमिटेडची जी कंपनी आहे तो ह्याचं कंपनीचं नाव आहे. आणि ॲस्पेक्ट नावाची जी इन्फ्रास्ट्रक्चर आणि कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्याच्या 100% मालकीची ही उपकंपनी आहे. आता आपण मागील 2-3 महिन्यापासून ॲस्पेक्ट खूप बघत चाललेलो आहे, त्याच्याबद्दल पार्ट 2 मध्ये पार्ट 3 मध्ये आम्ही येऊच, पण सध्या आमची महादेव बाबतीत आमचं म्हणणं आणि महानगरपालिका आणि जे देवाभाऊचं सरकार आहे त्यांनी कशी हे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे भ्रष्टाचार केलं याच्या संदर्भामध्ये आणि कसा खेळ खंडोबा करून जमीन आपल्या हातावडीत घेतलेली आहे त्या संदर्भामधले. आता एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की हा जुहू भूखंड हडपला, हा जुहू भूखंड आहे काय? हा जुहू भूखंड आहे CTC क्रमांक 2007चा. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, 48,407 चौरस फुटाचा आकाराचा हा अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेला हा भूखंड आहे, ज्याची किंमत BMCने स्वतः सांगितलेली आहे की 800 कोटी रुपये ही त्याची अंदाजे किंमत आहे. आणि त्याचबरोबर हा जो आहे हा भूखंड मुंबईच्या विकास आराखड्यातील म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन महानगरपालिकांच्या कर्मचाऱ्यांच्या हाऊसिंगसाठी जो आहे तो आरक्षित आहे. बरं, ही सोसायटी कधीपासून आहे जर बघितलं तर मुंबई महानगरपालिकेची सफाई कामगारांची वसाहत 1965 पासून त्या ठिकाणी आहे. आणि त्याचं लोकार्पण जर कोणी केलं आपण विचारलं तर साने गुरुजी साहेबांनी त्याचं जे आहे ते लोकार्पण करण्याचं काम केलेलं आहे. मी यासाठी सांगते की हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत असण्याची आवश्यकता आहे, त्या जागेचं महत्व आपल्या सगळ्यांना माहीत असण्याची आवश्यकता आहे. आता काय झालं, हा आता एप्रिल 2025 पर्यंत जो आहे हा भूखंड जो आहे याच्या संदर्भामध्ये हडपण्याचे काही मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती काही सुरुवातीच्या काळात नाही पण नंतरच्या काळामध्ये कशी एक योजना आखली गेली आणि जिथे वसाहत होती त्या ठिकाणी कसे आपल्या लाडक्या मित्र बिल्डरासाठी नियम वाकवले गेले ह्याची एक एक उदाहरणं आम्ही तुमच्या समोर आणत आहोत. ज्याचं सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे की मुंबई विकास नियंत्रण नियमावलीनुसार अस्तित्वातील सुविधा सार्वजनिक वापरासाठी आरक्षित असलेली शासनाच्या आणि महानगरपालिकेचे पुनर्वसन वापर केवळ त्याच विशिष्ट सार्वजनिक उद्देश आणि सुविधांसाठी केला जाऊ शकतो. असं आपल्या सर्वांना माहिती आहे की समजा एखादी जागा महानगरपालिकेची रिझर्व्ह जागा आहे तर त्या ठिकाणी हाऊसिंग असेल तर ती हाऊसिंगसाठी, एज्युकेशनसाठी असेल तर शिक्षणासाठी, गार्डनसाठी असेल तर गार्डनसाठी, अशीच त्या ठिकाणी त्याचा वापर केला जाऊ शकतो. पण जेव्हा आपले लाडके मित्र असतात तर नियम कसे वाकवले जातात आणि बदलले जातात. मी आपल्यासमोर पहिला GR आणते, तो GR आहे 3 जुलै 2025चा. आपल्याला आम्ही दिलेले 3 जुलै 2025चा GR. जो GR निघाला, ज्याची अधिसूचना निघाली आणि ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की DC नियमाप्रमाणे वादग्रस्त फेरबदल सुचवला. याच्यामध्ये काय सुचवलं या नियमामध्ये आणि वादग्रस्त फेरबदल, या फेरबदलामुळे खाजगी बिल्डर आता अशा सार्वजनिक BMCच्या मालकीच्या विशिष्ट सुविधांसाठी असलेल्या राखीव असलेल्या जे भूखंड आहेत त्यांना निर्देशित केलेल्या भूखंडावर आता SRA सुद्धा राबवू शकतो. हे आता कोणी काढलंय? हे 3 जुलै 2025 निघालेलं आपल्याला मी सांगू इच्छिते की हे अधिसूचना आहे जी आपल्यासमोर आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. आणि या वादग्रस्त विनाशकारी बदलामुळे काय झालं की याचा फायदा कोणासाठी केला गेला, तुम्हाला माहिती आहे की बिलकुल हा फायदा जो झाला तो महादेव रियालिटी जे जुहूचा आहे त्या भूखंडाचा जो आहे तो आपल्याला माहिती आहे की व्यावसायिकसाठी तो जो आहे खुला करण्याचं झालं. परत सर्वाधिक मला देवाभाऊंच्या सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे की हा फेरबदल करत असताना आपण सूचना मागवल्या नाहीत, हरकती मागवल्या नाहीत आणि असताना हा बंधनकारक नसताना सुद्धा आपण जर बघितलं ही प्रक्रिया पूर्ण होत नसताना सुद्धा MRTP कायद्याच्या कलम, मी जाणीवपूर्वक कलम मानते की MRTP कायद्याच्या कलम 154(1) चा गैरवापर करत BMC ला प्रस्तावित फेरबदलाची शासनाची अंतिम मंजुरी मिळाल्याशिवाय त्याच्या आधीच काय झालं, तातडीने याचे निर्देश केले गेले. तर माझा प्रश्न, एवढी घाई का केली? पहिला प्रश्न, एवढी घाई का केली? जेव्हा तुम्हाला सजेशन ऑब्जेक्शन गोष्ट तुमचा अंतिम निर्णय याच्या आधीच मुंबई महानगरपालिकेने याची एवढी घाई का केली याची? तर माझ्या माहितीनुसार हे फेरबदल दोन लोकांसाठी केले गेले. ते दोन लोक कोण आहेत तुम्ही जरा माहिती काढली पाहिजे, जे कोण सरकारच्या जवळचे लाडके मित्र बिल्डर आहेत त्यांच्यासाठी केले. पण एका बिल्डर नक्कीच मी बोलीन याच्यापैकी, तो बिल्डर म्हणजे ज्या प्रकरणाबद्दल मी बोलत आहे तो म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की जुहूचा जो मी सांगते की सफाई कर्मचारी आणि वसाहतीचा प्रश्न आहे त्या लोकांचा हा याच्यामध्ये. आता यामुळे काय झालंय, केवळ मुंबईचा विकास आराखडा धोक्यात आलेला नाही तर मुंबईच्या असलेलं प्रत्येक आरक्षण सार्वजनिक आणि BMC मालमत्तेचा भूखंड हा सुद्धा हा GR मुळे जो आहे तो धोकादायक झालेला आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेची जो अधिसूचना काढलेली आहे, माझी सर्वप्रथम मागणी आहे की हे अधिसूचना त्वरित जी आहे ती त्या ठिकाणी आहे ती मागे घेण्यात यावी, ही माझी पहिलं सांगणं आहे. दुसरं म्हणजे या घोटाळ्याला कसं करण्यात आलं की जेणेकरून ही जमीनच जी आहे ती BMCची अधिसूचने माध्यमातून त्यांनी करण्याचा निर्णय घेतला.